तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी अजून आपल्या अमरावतीमध्ये एक नवीन लेआउट ओपन झालेला आहे, तर तुम्हाला तिथे नेतो मौजे नवसारी म्हणून. आता मी जिथे उभा आहे हा amravati Rahatgav ring road आहे. हा शिवछत्रपती संभाजी महाराज चौक आहे, त्याच्या पुढे आल्यानंतर हे लेआउट आहे. इथे राईट हँडवर समजा समोर आल्यानंतर इथे हे तुम्हाला बोर्ड दिसेल, मीरा विवाह सोहळा ते कॉर्पोरेट इन्व्हेस्ट असं एक तुम्हाला बोर्ड दिसेल इथे राईट हँडवर. तिथे आल्यानंतर एक तुम्हाला हा तर गाईज तर गाईज इथे आतमध्ये गेल्यानंतर असं लेआउट आहे. याची Location बघा, तुम्हाला जर स्वतःहून येऊन लेआउटमधले plot जरी बघायचे असेल तर तुम्ही येऊन बघू शकता. एक Location बघा, हे इथे बिल्डिंग दिसत आहे, इथे सुपर गॅरेज म्हणून आहे, बस त्याच्या अपोजिट साईडला हा रस्ता आहे. तर तिथे तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर लेफ्ट हँडवर तुम्हाला लेआउटच दिसेल. तर चला गाईज, मी लेआउट कसं काय मी तुम्हाला आतमधून आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज आपण इथे समोर आल्यानंतर इथे लेफ्ट हँडवरच हे लेआउट आहे, बघू शकता. हे लेआउटची बाहेरची Location आहे, जबरदस्त असं लेआउट आहे. आणि हा रोड आहे. इथे आतमध्ये आल्यानंतर आपण ह्या साईडने आलो होतो आतमध्ये त्या मेन रोडवरून, जो रहाटगाव रिंग रोड आहे त्या रोडवरून इकडे आल्यानंतर छत शिवछत्रपती संभाजी महाराज चौकच्या इकडे आतमध्ये आल्यानंतर इथे राईट हँडवर गेल्यानंतर इथे हे लेआउट आहे, बघू शकता. तर चला गाईज मी तुम्हाला आतमध्ये लेआउट कसं काय आहे ते पूर्ण दाखवतो. लेआउट लेआउटमध्ये फुल डेव्हलपमेंट अशी झालेली आहे. रोड दिसत आहे, सिमेंटचे रोड तयार झालेले आहे, नाल्या पण तयार झालेल्या आहे, लाईन पण आलेली आहे, बघू शकता लाईन, स्ट्रीट लाईट. आता रोड वगैरेचे कामं भरपूर प्रमाणात झालेले आहेत, ओके बघू शकता. चला तुम्हाला आतमध्ये लेआउटच्या आतमध्ये कसं काय आहे तर तिथे आतमध्ये गेल्यानंतर डिटेल सांगतो मी तुम्हाला. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ. आणि हा रोड आहे, ह्या रोडमध्ये आपण आतमध्ये आलो इकडे आणि इथे लेफ्ट हँडवर हे लेआउट आहे. चला गाईज आतमध्ये जाऊ. तर गाईज आपण लेआउटमध्ये आलेलो आहे. लेआउट जरासं आता लेआउटचं काम चालवलं आहे चालू आहे, एकदम जबरदस्त लेआउट तयार होणार आहे मौजे नवसारीमध्ये. बघू शकता रोड आहे, हा सिमेंटचा रोड आहे, नाल्या वगैरे लाईन लाईन पण आलेलीच आहे, बघू शकता लाईन आहे, स्ट्रीट लाईट पण आहे, बघू शकता. स्ट्रीट लाईटची डिझाईन बघा कशी आहे गाईस, हे बघा इथेही आहे रोड, नाल्या सगळ्या. मौजे नवसारीमध्ये एकदम वाजवी दरात असे plot आलेले आहे याच्यात. आपल्याकडे plot ची जे साईज राहणार आहे हजार ते पंधराशे स्क्वेअर फूट अशी plot ची साईज राहणार आहे, बघू शकता. आणि याच्यात लवकरात लवकर plot घ्या, कसं आहे एकदम सिटीच्या जवळ आहे, एकदम डेव्हलप झालेला आहे, आजूबाजूचा असा परिसर आहे. जवळचं डीमार्टचं कंस्ट्रक्शन चालू आहे गाईस, तुम्हाला माहीतच आहे, मौजे नवसारीमध्ये येते. बाजूलाच डीमार्टचे कंस्ट्रक्शन बघू शकता, तिथे plot वगैरे पण बघणं चालू आहे काही कस्टमरचं.
अशा असं हे लेआउट आहे गाईस, मोठं असं. याच्यातले भरपूर असे plot सेल झालेले आहे. बघू शकता इथे कशाचं तरी हॉल वगैरेचंही काम चालू आहे आणि इथेच गार्डन पण तयार आहे. गार्डन वगैरेचं काम चालू आहे. इथे मोठं मंदिर वगैरे होणार आहे. असं हे लेआउट आहे गाईस. जर ह्या लेआउटमधले कोणाला plot लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. ह्या लेआउट ब कोणाला बघायचं असेल मी तुम्हाला ते दाखवू शकतो. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्यामध्ये अमरावतीमध्ये नवीन नवीन proprty घेऊन येत राहू. जर कोणाला ह्या लेआउटमध्ये plot लागल्यास तुम्ही माझ्या संबंध, एकदम नवीन लेआउट आहे आणि दीर्घ मुदतीवर आहे गाईस. तर ओके बाय गाईस, भेटू एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचे एक वेळा लेआउट तुम्ही बघू शकता संपूर्ण जबरदस्त लेआउट, स्ट्रीट लाईट वगैरे, नाल्या वगैरे, रोड बघू शकता. जबरदस्त लेआउट आहे. असं हे लेआउट आहे गाईस. सध्या काम चालू आहे, काम झपाटे झपाट्याने चालू आहे. आणि इकडे ह्या एरियात डेव्हलपमेंट पण भरपूर झालेलं आहे. ते डीमार्ट वगैरे सगळं ओके काम आहे. तर चला गाईस, बाय बाय.